भाऊ, आपल्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
येणाऱ्या येणारे जे आयुष्य आहे ते खूप चांगलं आणि सुखाचं. आमच्या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. भाऊ, आज आपला वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या दिवशी आप- तुम्ही काय सांगाल?
हा सगळा वाढदिवस इथले माझे ते सरकारचे सगळे दोस्त मित्रांनी गावकरी जनता मोठ्या उत्साहानं साजरा करतात ना, त्यांच्या आशीर्वादानं सगळा जो वाढदिवस साजरा होतो ना. वाढदिवसानिमित्तानं हेच सांगायचं आहे, आमचे तर मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचे समस्या होते. जे आमचे समीभाऊ मेघे आमदार आहेत ते खरोखर कर्तव्यवान आणि विकास पुरुष आहे. त्यांच्या माध्यमातून आम्ही त्यांच्या माध्यमातून आम्ही इथल्या पाण्याचा प्रश्न सोडवला आहे. काही थोड्या पाच पर्सेंट बाकी आहे, पण त्यांच्या माध्यमातून पाण्या पाण्याचा प्रश्न सोडला. तर सगळ्यात मोठी ते समस्या होती, त्याच्या त्याच्या पाठपुरावा आम्ही सत्य सातत्यानं त्याच्या पाठपुरावा करण्यात आला. बस आम्हाला काही नाही, जे आमदार आहेत ते चांगले लाभले आहेत समीभाऊ मेघे ना, त्यांच्या आशीर्वादांसाठी आमचे कामं होत आहेत. आणि येणेवाली आमच्या आता चुनाव आहे तिथं स्थानिक स्वराज्य संस्थेचे, त्याच्यामध्ये पार्टीनं आदेश दिला तर समोर आपली नगराध्यक्षाची तयारी आहे. जनतेनं आशीर्वाद दिला त्याच्या आम्ही जे येतं आम्ही जे स्थानिक आहोत, आम्हाला इथली समस्या माहिती आहे, त्या समस्येचं निराकरण करणं हा माझ्या सगळ्यात मोठी प्राथमिकता राहील.
भाऊ, आजच्या दिवशी आपण काय प्रण घेणार आहात?
बस नाही, आमच्या जे एरिया ज्या एरियाच्या जे माझी कर्मभूमी आहे, ज्या ज्या एरियातून जे मी काम करतो त्याच्यातून सगळ्यात मोठा पाण्याचा प्रश्न, तो पाणी चोवीस घंटे कसा उपलब्ध करण्यात येईल, गावकरी जनतेना रोड नाली रस्ते विकासाची कामं कशा कशा प्रकारे करण्यात येतील, त्यांच्या समस्या कशा सोडवता येतील, आणि हमेशा त्यांच्या सुखादुखात येतो. ते माझ्या सुखादुखात येते, मी त्यांच्या सुखादुखात येतो आणि आम्ही हमेशा तात्पुरते हमेशा चोवीस घंटे त्यांच्या सेवेसाठी तयार राहतो. बस विकासाची कामं, विकासासाठी झटणं, त्यांच्यासोबत सातत्यानं राहणं हाच माझ्या प्रयत्न आहे.
भाऊ, आज आपला वाढदिवस आहे आणि येणारा समोर चुनाव आहे. निवडणुकीत आपली पूर्णपणे तयारी आहे. काय आपले असे मुद्दे आहे की जे घेऊन आपण रणांगणात येणार आहोत?
बस समोरच्या निवडणूक म्हटलं, तयारी म्हटली, त्या तयारीमध्ये आम्ही सगळे चोवीस घंट्यामध्ये बारा महिने आम्ही तयार राहतो. जे बाकीचे काही उमेदवार आहेत, जे कोणी इच्छुक असेल ते फक्त त्या बसातील मेंढ्यासाठी आहेत, चुनावाले तयारी करतात. पण आम्ही तसे नाही, आम्ही चुनापुरते नाही आहोत. त्यांच्या हा सुखादुखामध्ये पहिला एक चुनाव आहे जिल्हा परिषद, ते ओबीसी मध्ये माझ्या पद गेला, त्याच्यामध्ये आम्ही चांगल्या ओटाने निवडून आला. दुसरा चुनाव मी दुसऱ्या चुनावामध्ये काही ओटाने हरण्यात आलो, पण त्याच्यामध्ये आम्ही कधी शांत नाही बसला. जे बाकीच्या विरोधीवाले उमेदवार आहेत त्यांनी जितके विकासाची कामं नाही केले असेल त्याच्यापेक्षा काही गुन्हा विकासाची गंगा आम्ही आपल्या आमदार साहेबांच्या थ्रू प्रयत्नाने इथं आणण्यात आली. आम्ही हमेशा तयार होतो. एक बीजेपीचा जो कार्यकर्ता आहे, समीभाऊचा कार्यकर्ता आहे, समीभाऊ मेघेचा, हमेशा चोवीस घंटे बारा महिने तयार राहते ना. इथल्या जनतेसोबत आम्ही राहतो, आम्हाला तयार करण्याची आवश्यकता नाही, कारण आम्ही हमेशा तयार राहतो.
इथे असे काय कामं आहे, विकास कामं ते रखडलेले आहेत आणि कोणती विकास कामं येण्याची इथे गरज आहे?
पण कोणी किती काही केलं, विकास कामं संपण्यालायक नाही आहे. कोणी किती प्रयत्न केला तर कधी संपूर्ण नाही आहेत. विकास कामं हे थांबणेवाला नाही आहे. पण ज्या कालावधीत आम्हाला दहा वर्षात तिसऱ्या टर्ममध्ये ते समीर भाऊ आमदार मिळाले, यांनी खरोखर चांगली विकास कामं केल्या न त्यांच्या पाठीवर त्यांच्या साथी आशीर्वादानं आम्हाला हिंमत आम्हाला हिंमत येते गावकरी जनतेची प्रश्न सोडवण्यासाठी. न त्यांच्या माध्यमातून आम्ही प्रश्न सोडवतो आणि कामं तर भरपूर होत आहेत.
भाऊ, आजकाल जे युवा पिढी आहे ती जास्तीत जास्त राजकारणाकडे वळलेली आहे, खास करून भाजपमध्ये, तर त्यांच्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
त्यांच्यामध्ये सगळ्यात जास्त जो म्हटलं जाईल याच्यामध्ये जो बेनिफिट आहे तो आमच्या मोदी साहेब आले. मोदी साहेब जेव्हापासून केंद्रामध्ये आले, सगळा युवा वर्ग त्यांची विचारधारा, त्यांचे काम करण्याची शैली हे सगळ्याकडे त्यांच्या बघून त्यांच्यामध्ये एक जोश निर्माण झाला. त्यांनी म्हटलं, त्यांना वाटलं का बीजेपी शिवाय मार्ग नाही आहे. आमचे कसे नागपूरचे मुख्यमंत्री साहेब झाले, गडकरी साहेब झाले, यांची जे कार्यशैली बघून सगळा युवा वर्ग ते बीजेपीकडे बीजेपीकडे वळत आहे, ते सहकुशीने बीजेपी करत आहे. त्यांच्यामध्ये जोश निर्माण आहे. त्यांच्यामध्ये हे वाटलं जाते का बीजेपी शिवाय पर्याय नाही आहे. या देशाची जर प्रगती करायची, देशाचा विकास करायचा आहे, हा बीजे बीजेपी शिवाय पर्याय नाही. म्हणून सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणात युवा वर्ग बीजेपीकडे वळण्यात आला.
तर जी हिंगणा मतदारसंघ आहे त्यामध्ये जी जनता आहे त्यांना आपण काय आश्वासन द्याल?
बस काय नाही, ते समजूतदार समजदार आहे. ते सगळे जसा पुरा हिंदुस्थानामध्ये मोदी साहेब आहे, जसे नागपुरामध्ये गडकरी साहेब आहे, देवेंद्र फडणवीस साहेब आहे महाराष्ट्रामध्ये, तसे आमच्या हिंगणा क्षेत्रामध्ये समीर भाऊ मेघे आहेत. त्यांची कार्यशैली बघून तुम्ही तर म्हटलं युवा वर्ग येते पुऱ्या देशात आहे, पण त्यांची कार्यशैली बघा आमच्या हिंगणा तालुक्याचे काँग्रेस मुक्त होत आहे. काँग्रेस मुक्त होऊन ते सगळे समीर भाऊचे कार्य कार्य बघून ते सगळे त्यांच्या पाठीशी उभे होत आहेत. नाही तर सचमुच आम्हाला चांगला नेता मिळाला न त्यामुळे सगळी जनता त्यांच्या पाठीशी आहे. आमच्या निर्डो सरकार म्हणून आमची सगळी जनता त्यांच्या आशीर्वादाचा कार्यक्रम हा सगळा तुम्ही कार्यक्रम बघत असाल, हा मी नाही करत, कोण काय करते मला बी माहित नाही, पण इथली जनता, इथले माझे मित्र वर्ग, सगळे दोस्त दोस्तभाई हे सगळे ते कार्यकर्ते सगळे आमच्या पाठीशी उभे आहेत.
आज आपला वाढदिवस आहे, बरेचसे जनता आपल्या प्रेमापोटी इथे आलेले आहे, आपल्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत.
हा,
तर येणाऱ्या जनतेला आज तुम्ही तुमच्या वाढदिवसाच्या अनुषंगाने काय एक आश्वासन मेसेज द्याल?
त्यांना तर तिथं मेसेज देण्याची आवश्यकता नाही. तेच मला माझ्या येताना वाढदिवसाला तेच मला शुभेच्छा देण्यासाठी येतात. सुखादुखामध्ये हमेशा माझ्यासाठी असे उभे राहतात. कारण की तुम्ही बघितलं असाल, मी ज्या वेळेस या ज्या ह्या क्षेत्रामध्ये आल्या कार्यक्षेत्रामध्ये ज्यावेळेस एक वस्ती अहमदनगर नावाची, त्या ठिकाणी रोड नाली रस्ते काही नव्हते, विकासाची गंगाच नव्हती. ते आम्ही त्यावेळेस आलो होतो तर खांद्यावर सायकल उचलून घेऊन जात होतो, किचड होता. ते तेव्हापासून त्यांनी मला साथ दिला. माझे साथ देण्यासाठी माझी कधी रिश्तेदार नाही आले, ती जनता चालली, ते सुखादुखामध्ये इथलेच लोक आले, हमेशा ते माझ्यासोबत तात्पर्य उभे राहतात. मी स्वतःला भाग्यवान समजतो का सुखादुखामध्ये असे लोक माझ्या पाठीशी उभे आहेत.